मित्रांनो, Raj Thackerayंनी दिलेल्या युतीच्या प्रस्तावावर Uddhav Thackeray यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. कामगार सेनेच्या मेळाव्यात बोलताना त्यांनी स्पष्टच सांगितले, मी सोबत यायला तयार, पण माझी एक अट आहे. माझ्याकडून सर्व भांडण मिटली, माझ्यासोबत जाऊन हित आहे की भाजपासोबत जाऊन हित आहे हे आधी ठरवा, असे माजी मुख्यमंत्री Uddhav Thackeray हे म्हणाले. माझ्याकडून भांडणं नव्हती, महाराष्ट्राच्या हितासाठी किरकोळ भांडणं सोडायला तयार आहे, पण त्याआधी भाजपासोबत हित की माझ्यासोबत हे आधी ठरवा, असे म्हणत Uddhav Thackeray यांनी Raj Thackerayंच्या प्रस्तावावर प्रतिक्रिया देखील दिली आहे. Raj Thackerayंच्या मनसेसोबत जाण्याची Uddhav Thackerayंनी अट शर्तीसह तयारी दर्शवली आहे. महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येण्यास तयार असल्याचे Raj Thackeray म्हणाले होते. त्यावर Uddhav Thackeray यांनी प्रतिक्रिया दिली आहे. राजकीय समीकरणाची चर्चा सुरू झाली आहे. माझ्यासोबत युती करायची असेल तर शिंदे सेना आणि भाजपाला सोडा, असे एक प्रकारे Uddhav Thackeray यांनी Raj Thackerayंसमोर अट घातली आहे. माझ्याकडून कोणताही भांडण नव्हतीच, मी मिटवून टाकली. एकत्र यायचे असेल तर माझ्यासोबत हित आहे की भाजपासोबत हित आहे हे आधी ठरवा, असे Uddhav Thackeray म्हणाले. मराठीसाठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला तयार आहे. मराठी माणसाने मराठीसाठी एकत्र यावे, पण माझी एक अट आहे. लोकसभेला सांगत होतो महाराष्ट्रातून गुजरातमध्ये उद्योग घेऊन जातात, तेव्हाच विरोध केला असता तर आज जे केंद्रात सरकार बनले नसते, बसले नसते. महाराष्ट्राच्या हिताचे सरकार केंद्रात आणि महाराष्ट्रात बसले असते, असे देखील Uddhav Thackeray यावेळी म्हटले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.